श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1957व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध एकादशी, बुधवार, दिनांक 3 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/9/1995, बैठक क्रमांक 188. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 40. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, असे असूनही प्रत्येकाने ईश्वराजवळ वासनामुक्त होण्यासाठी प्रार्थना करीतच राहावे, तेव्हाच तुम्हाला पारमार्थिक जीवनाकडे जाण्याचा मार्ग सापडेल व मुक्ती मिळण्याकडे तुमची प्रगती होईल. ज्यांना सुदैवाने आमच्यासारखे ईश्वरी अधिष्ठान लाभलेले गुरु लाभतात, त्यांच्या शिष्यांनी अशा गुरूंकडे त्यांच्या चरणी केवळ मुक्ती मिळावी अशीच प्रार्थना करावी. दुसऱ्या कोणत्याही फळाची अपेक्षा करूच नये, त्यातच तुमचे खरे कल्याण आहे. प्रत्येक मनुष्याने याच जन्मात मुक्ती मिळावी म्हणूनच कार्यरत राहावे व मुक्ती मिळावी हेच जीवनाचे अंतिम ध्येय प्रत्येकाचेच असले पाहिजे. या विश्वात ईश्वरी शक्तीशिवाय इतर असलेल्या सर्व गोष्टी नश्वर आहेत. याचाच अर्थ प्रत्येक गोष्टीत उत्पत्ती, स्थिती, लय हा प्रकार आहेच. भगवंताने 4 युगे निर्माण केली आहेत. या प्रत्येक युगाची लक्षणे, गुणधर्म निरनिराळे आहेत, हे तुम्ही पाहिलेच आहे. मानवजात येथे जन्मजन्मांतरीची दिसून येते. या देहातून दुसऱ्या देहात जन्म होणारा मानव एकच आहे. हा मनुष्य सत्ययुगापासून प्रत्येक युगातून प्रवास करून कलियुगापर्यंत येऊन पोचला आहे. त्याची बुद्धी, विचार हे सर्व बदलत जाऊन तो आता नास्तिक झालेला आढळून येतो. हे असे का व कसे घडले हे तुम्हाला कोणालाही कळणारच नाही. या गोष्टी फक्त सिद्ध पुरुषांच्याच लक्षात येत असतात.
मानवाप्रमाणेच देव व दैत्यांचे झाले आहे. सत्ययुगात देव व दैत्य हे वेगवेगळे एकमेकांपासून दूर राहत व पुढे द्वापार युगात देव व दैत्य एकमेकांचे नातलग म्हणून जन्माला येऊ लागले, तर त्रेतायुगात तेच देव खाली व दैत्य माडीवर राहू लागले. आता तर या कलियुगात एकाच आईच्या पोटी जन्म घेऊ लागले आहेत. दैत्यांना गुप्त जसे होता येते तसेच ते गर्भातही वायुरूपाने प्रवेश करू शकतात. त्यामुळे या कलियुगात पूर्वीपेक्षा खूप दैत्य मानव रूपाने जन्मास आले आहेत व त्यामुळेच समाजात नास्तिक माणसे अधिक जन्माला आलेली दिसून येतात. तीच माणसे अंधश्रद्धा, जातीयवादासारख्या विषयावर अधिक बोलताना दिसतात. ही माणसे देव व धर्म मानेनाशी होताना दिसतात. दैत्यशक्ती वायुरूपाने देहात, हृदयात प्रवेश करीत असल्यानेच अनेक माणसांचे व पर्यायाने त्यांच्या घराण्यांचे, वंशाचे वाटोळे होताना दिसत असते. हे टाळण्यासाठी परमेश्वरी शक्तीची सेवा करणेच गरजेचे आहे. मानवी जीवनाचा सूड घेण्यासाठी दैत्य सदैव प्रयत्नात असतात. त्या दैत्य शक्तीपासून सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही ईश्वरी शक्तीचाच आधार घेणं आवश्यक आहे. म्हणूनच तुम्ही ईश्वरी शक्तीची सेवा करा. तुम्हाला जी ईश्वरी सेवा करायची असेल, मंत्र, श्लोक इत्यादी म्हणायचे असतील, त्यांचा उच्चार स्पष्ट व नीट करा. त्यामुळेच फलप्राप्ती होऊ शकत असते. हल्ली वेदमंत्रांचे, रुद्रांचे, पुरुष सुक्त, श्री सुक्त इत्यादींचे स्पष्ट उच्चार करणारी ब्राह्मण माणसे मिळेनाशी झाली आहेत. त्याचप्रमाणे समाजातही योग्य दक्षिणा देणारे यजमानही राहिलेले नाहीत. सर्वांना थोड्या पैशात व कमी वेळात कर्म करण्याची सवय लागली आहे. अन्नदानही हाताने हल्ली कोणी करताना दिसत नाही. क्षेत्राच्या ठिकाणी तेथील पुजाऱ्यांवर अशा गोष्टींची जबाबदारी टाकणारी खूप माणसे दिसतात. समाज व ब्राह्मण वर्ग हे दोन्हीही धार्मिक कार्याला हवे तेवढे महत्त्व देताना दिसून येत नाही. खऱ्या सक्रिय ब्राह्मणाने विष्णू सहस्त्रनाम म्हटल्याशिवाय झोपायचे नाही असे शास्त्र आहे. पण असे किती ब्राह्मण करीत असतील? सर्व समाज जागृत झाल्यानंतर पुजारी ब्राह्मण वर्गात सुधारणा होईल व धर्मकार्यात सर्वांना समाधान लाभेल आणि हिंदुत्वाची लाट येथे येऊ शकेल. पूर्वी हिंदुत्वाच्या लाटा स्वामी विवेकानंदांचे वेळी, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे वेळी आल्या होत्या. त्यानंतर हेडगेवार आणि गोळवलकरांनी तशी हिंदुत्वाची लाट आणण्याचा प्रयत्न केला.
खरे पाहता अशा लाटा उत्स्फूर्त याव्या लागतात, ओढून ताणून हे शक्य होत नाही. श्री हेडगेवार श्रीपाद श्रीवल्लभांच्या वंशातील होते. विश्वाची रचना उत्पत्ती स्थिती लय या क्रमाने असल्यानेच आपल्याकडे श्री दत्तात्रयांच्या रूपामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश अशी क्रमवार स्थिती दाखवलेली असते. ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव हे सृष्टीची निर्मिती करतात व श्री विष्णू त्या सृष्टीला त्याच स्थितीमध्ये राहण्यासाठी तिचा सांभाळ करीत असतात आणि महेश म्हणजे शंकर भगवान हे पुढे कालांतराने त्या सृष्टीचा लय करतात. हे अनादी काळापासून चालूच आहे. दुसरे असे आहे की काही ठिकाणी श्री दत्तात्रयांच्या उजव्या हातात शस्त्रे म्हणजे सुदर्शन चक्र, त्रिशूळ इत्यादी दर्शवली आहेत, तर डाव्या हातात शंख, डमरू, माळा दर्शविली जातात. असे रूप दैत्यांना शासन करण्यासाठी असते. साधकांच्या साठी अगदी त्यांचे उलट रूप दर्शवले जाते, म्हणजेच सर्व शस्त्रे डाव्या हातात तर इतर शंख, डमरू, माळा हे उजव्या हातात दर्शविले जातात. आपल्या आश्रमात तुम्हाला सर्वत्र हे दुसरे रूप मूर्तीमध्ये, फोटोमध्ये दिसून येईल. ह्या गोष्टी तुम्ही बारकाईने अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येतील. आपल्याकडे अष्टविनायकांचे बाबतीतही असेच वैशिष्ट्य तुम्हाला दिसून येईल. या अष्टविनायकांमधील फक्त एकाच गणपतीची सोंड उजव्या बाजूला आहे, तर इतर गणपतींची सोंड डाव्या बाजूला आहे. उजव्या बाजूची सोंड असलेल्या गणपतीचे रूप गुरुस्वरूप मानले जाते व त्याचे सोवळेही फार असते. गणपतीची काळी मूर्ती घरात ठेवणे हे मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहेच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.